नमस्कार, Digital maharashtra news आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण बारामती विधानसभेमध्ये आहोत आणि बारामतीच्या चौकामध्ये आहोत. तर बारामतीकरांना विधानसभेबद्दल काय वाटतंय ते आपण थोडक्यात जाणून घेऊया. अ, नमस्ते. आता सध्या बारामती विधानसभेची निवडणूक लागली आणि काय वाटतंय तुम्हाला, कशा पद्धतीने इथलं मतदान होईल?
आता दादाला पहिल्या जसं लीड मिळालं तसंच दादा येऊ शकतात आणि येतील. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की लोकांचा एक भ्रम आहे की नवीन पिढीला नवा माणूस पाहिजे, पण आता आम्ही नवीनच आहे, पण तरी पण आम्हाला दादाच पाहिजे, कारण दादाशिवाय विकास होणारच नाही. काय कोणी काही म्हणल, असं केलं दादाने तसं केलं, चांगल्यासाठीच केलेलं आहे दादाने. काय
किती लीडने दादा येतील, काय अंदाज वाटतो?
आता पहिल्यापेक्षा जरी त्याच लीडनी येणार दादा, पण थोडाफार फरक पडेल इकडे तिकडे, लय नाही फरक पडणार.
तुम्हाला काय वाटतंय?
दादाशिवाय पर्याय नाही बारामतीला. दादाच विकासच तसा केला दादाने.
दादाच का बरं वाटतं तुम्हाला?
स्टँड बघा, अख्ख्या महाराष्ट्रात स्टँड नाही आपल्यासारखं बारामतीसारखं. बाकी सगळीच गोष्ट बघा, मेडिकल कॉलेज आहे, आर टी ऑफिस आहे, बारामतीतनं बाहेर जायची गरजच नाही बारामतीच्या लोकांना, त्यामुळे दादाच.
पवार साहेबांनी काही कमी अं, विकास केला असं वाटतंय का तुम्हाला?
नाही, पवार साहेबांनी पण केला, पण आता दादांचाच विकास जास्त आहे बारामती.
तुम्हाला काय वाटतंय, कसं पद्धतीने मतदान होईल?
शंभर टक्के दादाला मतदान होणार आहे. मी दादाचा बंद बांधकरीच आहे खतापट्ट्यामधला. दादाला गेल्या वर्षीपेक्षा लय नाही, पण दादा दीड एक लाखांनी विजय होणार आहेत. दादाने बारामतीसाठी साडेनऊ हजार कोटी आणले. इतका निधी कुठल्याच तालुक्याला गेलेला नाही, फक्त ते बारामती करता दादांना दादांनी आणला. आणि दादाचे एक असं व्यक्तिमत्व आहे, तोच माणूस फक्त निधी आणू शकतो बारामतीसाठी, बाकी दुसरं कोणी सुद्धा निधी आणू शकत नाही. त्यासाठी त्यासाठी दादा दादांना आम्ही सगळी मतदान करणार, सगळी तरुण पिढी दादाच्या मागे. हे फक्त लोक भावनिक झाले पवार साहेबांमुळं, पण आता खरं बारामतीचा विकास बघितला तर दादा शंभर टक्के निवडून येणार.
लोकसभेसारखं काय वातावरण?
लोकसभेला सुद्धा आम्ही अठराशेचं लीड दिलं होतं खतापटा ढेकवड्यामध्ये दादां दादांच्या म्हणजे वहिनींना, सुनेत्रा वहिनींना.
लोकसभेला जरा भावनिक झाले लोक, त्यांना काय.
वहिनींनी सुद्धा टेक टेक्स्टाईलच्या मार्फत बरीच महिलांना रोजगार दिला. दादांपाशी असं गेलं रानात, दादा रानात आलं, बांधावर जर एखादं काम असतं तर कागद घेऊन जर गेलं तर दादा लगेच एका मिनिटात काम करून टाकतात नुसत्या फोनवर. ते भेटू शकतं, असं दुसऱ्या नेत्याला भेटता बी येत नाही रानामध्ये आल्यावर. साधं गाडी सुद्धा आपण थांबवू शकतो दादाची.
दादा तसा प्रतिसाद देतात?
दादा शंभर टक्के प्रतिसाद देतात. असं नाही की सगळ्या सगळ्याला ओळखतात, अख्ख्या बारामतीला ओळखतात. फक्त कसं आहे, दादाच्या आईंनी सांगितलेलं की फॉर्म भरू नको यो- युगेंद्रांना, तरी पण त्यांनी भरला.
वस्तुस्थिती तर दादांच्या आईला बी दादाच हवे होते बारामतीसाठी आमदार, पण ते युगेंद्रनी फॉर्म भरला, ते भराय नव्हता पाहिजे. नंतर नंतर काय झालं असतं ते नंतर बघता आलं असतं. आता दादाच फक्त आम्हाला पाहिजे बारामती आणि शंभर टक्के आम्ही दादाला मतदान करणार. आमचं देखवाडी खत्तापट्टा संपूर्ण गाव शंभर टक्के मतदान अजितदादांनाच होणार आहे.
तुम्हाला काय वाटतं, कशा पद्धतीने इथलं मतदान होईल?
दादांशिवाय बारामतीला पर्याय नाही. एका आमदाराला पाच कोटी रुपये निधी खर्च आहे, परमिशन म्हणजे निधी भेटतो, पण दादाने एका एका गावाला पंचवीस पंचवीस कोटी रुपये दादाने दिलेले. त्याच्यामुळे तुम्ही भावनिक न होता विकासाकडे बघून मतदान करावं, एवढंच मी या बारामती जनतेला सांगतो.
बरं, अजून इथं कोणती गोष्ट अशी बारामतीमध्ये आहे की इथं ती व्हायला पाहिजे?
बारामतीत विकास कोणतीच गोष्ट अशी राहिली नाही. म्हणजे बाकीच्या तालुक्याकडे जर बघितलं आणि आपल्या बारामती तालुक्याकडे बघितलं तर बारामती अशी कोणतीच गोष्ट नाही की जी राहिली. आर टी ऑफिस म्हणा, नगरपालिका, म्हणजे प्रत्येक गोष्ट आहे, रोड म्हणा, सगळं म्हणा. आता कुठल्या पण तालुक्यात जावा, बारामती सारखं रोड कोणत्याच तालुक्यात नाही. आसपासचा तालुका कुठलं पण घ्या तुम्ही, विकास हा बारामती झालाय. त्यामुळे भावनिक कोणी होऊ नका. गाव पुढाऱ्यांची जिरवायच्या नादात तुम्ही दादाला मतदान हे क- करायचं विसरू नका, एवढंच मी माणसांना मी सांगतोय मतदारांना.
नमस्कार, आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण आता उभे आहोत अ, बारामती अ, तांदूळवाडी इथे आणि सध्या बारामतीतील पवार वर्सेस पवार या पार्श्वभूमीवर आता आपण स्थानिकाची अ, काही मतं जाणून घेणार आहोत की ज्याच्यामध्ये सध्याची जी लढाई विधानसभेची याबाबत अ, इथल्या स्थानिकांना काय वाटतं. आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
अ, सध्या बारामतीमध्ये पवार वर्सेस पवार अशी ही विधानसभेची अ, लढाई सुरू आहे. यावरती एक सामान्य बारामतीकर म्हणून तुम्हाला काय वाटतं?
प्रथम तर बारामतीमध्ये विकास विरुद्ध इतर अशी लढाई चालू आहे. विकास म्हणजे अजितदादा हेच प्रमुख उमेदवार आणि बारामतीचं भवितव्य आहे.
अ, आज तुम्ही अजितदादा म्हणतात, परंतु आपण लोकसभेच्या वेळी अजितदादांनी काम केलं असेलच की.
अजितदादाने जसं राजकारणाला सुरुवात केली त्यावेळेसपासनं आजपर्यंत लोकाभिमुख आणि सर्वसामान्यांचंच काम केलेलं आहे. लोकसभेला लोकांनी त्यांना मतदानाचा टक्केवारी कमी दिलेली आहे हे अजितदादांनी स्वतः मान्य केलेले आहे. लोकांनी विकासाकडे न बघता भावनिक मुद्दा हाताळलेला आहे. त्यामुळं आता लोकांना ते कळून चुकलेलं आहे की ह्यावेळेस अजितदादाच पाहिजे. जा दादा जर नसतील तर त्यांचं वैयक्तिक नुकसान होणार आहे. का तर बारामतीचा विकास जर कमी झाला तर त्यांचं आयुष्यातलं रोजीरोटीचा प्रश्न याच्यावरतीही प्रामुख्याने इफेक्ट होणार आहे.
अ, काय वाटतं तुम्हाला?
इथं शंभर टक्के अजितदादा निवडून येणार. इथे एकच दादा आहेत, अजितदादा आहेत.
ठीक आहे, पण मी म्हणालो तसंच त्यांना, मला तर तोच तुम्हाला प्रश्न आहे की की आताची स्थिती बघता तुम्ही अजितदादा म्हणत आहात, परंतु अ, लोकसभेच्या वेळी अ, फक्त भावनिक विषय विचार करून तुम्ही अ, मतामध्ये काय थोडासा फरक झाला असं वाटतंय का तुम्हाला?
हा, शंभर टक्के. त्यावेळेस लोक भरपूर भावनिक होते.
हा.
त्यावेळेस लोकसभेमध्ये काय झालं, दादांचा विकास पहिल्यापासून आहे. दादा विकासाला कुठंच कमी पडले नाही. बारामती जी दिसते आज ती फक्त दादामुळे, ह्या तालुका दादामुळेच आहे. पण भावनिक ह्याच्यात लोकांनी मतदान केलं.
बरं. अं, काय सांगाल?
आमचं मत विकासाला, आमचं मत अजितदादांना.
ठीक आहे. अं, तुमचंही स्वागत आहे. अं, आपण ज्यावरती बोलतोय, गप्पा मारतोय, काय वाटतं तुम्हाला या सगळ्या परिस्थितीवरती?
दादा, अजित दादा दोन लाख प्लस.
किती?
दोन लाख प्लस.
अं, तुम्ही तो आकडा सांगताय, हा तर आकडा अगदी राष्ट्रवादी एक असताना पण नव्हता, पण तुम्ही आता दोन लाख प्लस हा आकडा सांगताय, हे एक- हा कॉन्फिडन्स कुठून आला?
विकास.
पण मग अं, हे सगळं असताना फक्त अं, विकास, पण जे तो प्रश्न मी त्यांना तो केला तोच मी परत तुम्हाला रिपीट करतो की फक्त विकास विकास, पण अजून बी काही मुद्दे असतीलच की?
काय मुद्दे?
दुसरे काही मुद्दे अजून?
नाही नाही, विकास दादा दादाशिवाय बारामतीला पर्याय नाही ना.
पर्याय नाही. ठीक आहे. अं, काय वाटतंय तुम्हाला?
अजित दादाशिवाय पर्याय नाही बारामतीला.
काय वाटतं बाबा तुम्हाला?
काय नाही, ते म्हणतात ते बरोबर आहे. काय
पण अं, आता सध्या बारामतीमध्ये जो अं, राजकीय संघर्ष आहे अजित दादा विरुद्ध युगेंद्र दादा, अं, तर सध्या तुम्हाला बारामतीमध्ये कोणाचं पारडं जड वाटतंय?
नाही नाही, दादाच वाटते, दादाच.
अजित दादा.
दादाच.
बारामतीमध्ये एकच दादा आहेत, अजित दादा, बाकी कोणी दादा नाही. ही चिल्लर आहे सगळी.
अजित दादा.
अजित दादा.
दादा.
पण कोणत्या मुद्द्यांवरती दादांची तुम्ही सोबत आहात?
विकासाच्या मुद्द्यावर अजित दादा.
विकासाच्या मुद्द्यावर. काय वाटतंय तुम्हाला?
विषय म्हणजे कसं आहे की आता हा विधानसभेचा विषय वेगळा आणि लोकसभेचा विषय वेगळा आहे. लोकसभेला आपण सगळ्यांनी ताईला मतदान केलं हे उघड आहे.
बर.
पण आता सध्या जो आपला विधानसभेचा मुद्दा आहे, आपण विकासालाच मत देणार ना.
बर.
त्यामुळे दादा दादाशिवाय पर्याय नाही.
विकासाच्या मुद्द्यावरती अजित दादा.
वेळी जी लोकसभेला जे झालतं ते भावनिक मतदान झालतं, कारण पहिल्यापासून आपण बारामतीचं राजकारण काय आहे की लोकसभेला ताईला निवडून देत होतो आणि विधानसभेला दादाला निवडून देत होतो. तर मागच्या वेळी बी त्याच पद्धतीने त्याच अँगलने लोकांनी मतदान केलेलं आहे की दादांच्या बाजूने जरी लोक असली तरी मागच्या वेळी ताईंनाच मतदान केलेलं आहे, कारण ते भावनिक मतदान झालेलं आहे. पण आत्ता जे मतदान होणार आहे ते विधानसभेला दादांच्याच बाजूने मतदान होणार आहे. आणि पहिली गोष्ट म्हणजे विकासाचा मुद्दा हा महत्त्वाचा आहे. विकास भरपूर झालेला आहे. बार ज्या गोष्टी काय नाहीत त्या गोष्टी बारामतीत नाही अशा काहीच नाही, सगळ्या गोष्टी उपलब्ध आहेत. त्यामुळे मतदान हे दादांनाच होणार. मागच्या वेळी जे लीड दादांना झालतं कदाचित त्यापेक्षा जास्त लीड दादांना यंदा पडू शकतं, पण लोक उघड उघड दाखवणार नाही ती, पण जे करायचं ते दादाच्या बाजूने मतदान करून दाखवणार.
तुम्ही जसं म्हणाला की विकासाच्या मुद्द्यावरती अजितदादांच्या सोबत आहोत, परवा दिवशी ताईंचं स्टेटमेंट आलंय की हा विकास हा केलाय हा फक्त अजितदादांनी एकट्याने सून केला, त्याच्यामध्ये संपूर्ण पवार कुटुंबियांचा हात आहे.
आता विकास हा केलेला हा बारामतीच्या जनतेला सगळ्यांना माहीतच आहे. हा विकास कोणामुळे झाला आहे, त्याला जे काय निधी लागतो त्याचा फॉलोअप कोण घेतो ते दादाच घेतात, आणि त्यामुळे दादांशिवाय पर्याय नाही. इथनं पुढे बी दादांशिवाय पर्याय नाही आहे. जरी आधीमध्ये कुणी आलं तरी काही नाही, दादांशिवाय पर्याय नाही. त्यामुळं विधानसभेला दादा हा मागच्या वेळीपेक्षा जास्त मतानेच निवडून येणार आणि लीडनीच येणार.